उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हेंना शिरूरमध्ये पाडण्याची काल गर्जना केली. मात्र आज अजित पवार थेट अमोल कोल्हेंच्याच मतदारसंघात पाहणी दौऱ्यासाठी दाखल झालेत. कोल्हेंच्या मतदारसंघात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आज पाहणी केली. शिरूरमध्ये अमोल कोल्हेंना पाडणार या वक्तव्यावर अजित पवार आजही ठाम राहिलेत. शिरुरबाबत काल जे बोललो ते फायनल असं म्हणत अजित पवारांनी पुन्हा एकदा कोल्हेंना पाडण्याची भाषा बोलून दाखवली.
शेवटी जनसामान्य, सर्वसामान्य जनता ठरवणार आहे की ही जनता तत्वांच्या, मूल्यांच्या बाजूने उभी राहणार आहे की ती सत्तेच्या बाजूने उभी राहणार आहे, हे जनतेला ठरवायचं आहे. आणि जर छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही सांगायचं एकदा विडा उचलला असेल, जर तुम्ही तो पण उचलला असेल, तर मला वाटतं की या केसमध्ये निवडणुका हे केवळ एक माध्यम असतं, सत्ता हे केवळ एक साधन असतं. ज्या लोकांना असं वाटतं की सत्ता हे साध्य आहे, तर त्या लोकांसाठी मला वाटतं की एखादं पद असणं किंवा नसणं या फार महत्त्वाच्या गोष्टी अशा वाटतात.
कालच्या चॅलेंजचा आजच्या दौऱ्याचा काढ म्हणजे अर्थार्थी काही संबंध नाही आहे. माझा हा कार्यक्रम मी अधिवेशनाच्या काळातच चेतननी आग्रह केलेला होता. मी त्याला म्हणलं होतं की अधिवेशन संपल्यानंतर आपण त्याची पाहणी करू. त्यांची प्रतिक्रिया त्यांना लखलाप. मी काल सांगितलेलं आहे ते माझं फायनल.